पॉईंट तुम्ही.
कार्यकर्ते.
काय जागा नाही.
पोलीस. नंतर बोलत ते पण तसेच आहे.
हो देशमुख साहेब.
तुम्हाला कॉल करत.
तुमचा नंबर त्याला पाठव.
बंद 60
ते देतात करून पत्रकार.
तुमच्या टायमिंगला उठलो असतो, 9:30, 9:30 उठलो असतो. तुमचं मस्त घरातलं काम झाले.
आपली चूक आहे ना ती. अरे, सगळं मान्य केलं.
की जो काही ज्यांनी काय गुन्हा केला आहे त्याला कठोर कारवाई व्हावी अशी आमची मुस्लिम समाजाची विनंती आहे आणि तसं आम्ही निवेदन भिगवण पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
त्याच्या पुढची तुमची भूमिका काय राहणार?
मोबाईल मागे घ्या थोडं. हो दादा, मागे घ्या.
सामाजिक सलोखा राखण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आमच्या ह्याच्यातच घाला.
सर्व धर्म समभाव त्या हिशोबाने सर्वांनी उद्या 19 तारखेला शिवजयंती आहे, तर कसल्याही प्रकारचं गालबोट न लागता सर्वांनी सर्व धर्म समाजाने एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीत सामील व्हावं. तिथेही सर्वांनी कसल्या प्रकारचं गालबोट लागू नये ही अशी आमची अपेक्षा आहे.
सचिन हंसाते सर, मधुकर Gawande, news 18 Marathi, Bhigwan.
चला.
एक मिनिट, एक मिनिट, साहेब, साहेब, थांब, साहेब, थांब. घे बाळ. चल रोल.
भिगवणमधील मुलीच्या अपहरणाप्रकरणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाल्याची परिस्थिती आहे. आज भिगवण बंद पुकारण्यात आलाय. मात्र मुस्लिम समाजाच्या वतीने, पिराच्या दर्ग्याच्या वतीने पुणे एसपींना एक पत्र देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये या सगळ्या प्रकरणाचा निषेध करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास करण्याची मागणी केली. सगळे कार्यकर्ते आहेत ते आता पोलिसांना निवेदन देऊन बाहेर आले. काय नेमकी मागणी आहे तुमची आणि आज काय तिथे परिस्थिती आहे?
आता हे वन टू वन करावं लागेल आपल्याला, लक्ष ठेवा. झाल्यावर आपल्याला वन टू करावं लागेल.
काल जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना आहे की 2-3 दिवसावर ह्या मुलीचं लग्न होणार होतं आणि अशा वेळेस हे जे काय कृत्य झालं आहे तर त्याला आमचा समाज, मुस्लिम समाज कधीही पाठीशी घालणार नाही.
यांचंच ना? हा हा. विशाल कुठे? विशाल विशाल विशाल
आज सकाळी आमची जामा मस्जिद परिसर दर्गा इथं मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की आपण सर्व मुस्लिम समाजाने एकत्रित येऊन भिगवण पोलीस स्टेशनला एक आपलं निवेदन देऊ आणि त्या आरोपावर लवकरात जेवढं लवकर होईल तेवढं त्यांना अटक करून त्यांची योग्य ते कारवाई व्हावी.
बरं, आता तुम्ही एसपीशी बोललात, काय चर्चा काय झाली, काय होतंय मध्ये नेमकं?
SP साहेबांना हेच सांगण्यात आलं की बाबा, SP साहेबांच्या म्हणण्यात एकच आलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला वेळ दिला, जे इथं जी काय गर्दी वगैरे होती त्यामुळे इथं काय वातावरण गढूळ होऊ नये त्याकरता ही सगळी यंत्रणा इथं थांबलेली आहे.
हा.
जर तुम्ही आम्हाला वेळ दिला, आम्हाला थोडं सहकार्य केलं तर आम्ही इथली यंत्रणा कमी करून आम्ही ज्या दिशेने ते काय त्यांची वाटचाल मुलगा
दे की तू.
बर.
कुठं घेऊन गेला आहे त्या दिशेने आम्ही तपास करून त्याला
हा.
विशाल विशाल विशाल,
लवकरात लवकर अटक करू.
समाजात काय भीतीचं वातावरण आहे, काय आहे?
अहो माझा फोन दिसला पाहिजे. विशाल कुठे? विशाल
काय आव्हान
फोन करा त्याला, बघत बसला पटकन.
जी परिस्थिती बिघडत आहे त्यासाठी थोडा वेळ द्या. आणि मुस्लिम समाजाने सुद्धा पुढाकार घेतला.
पुणे पोलीस अधीक्षक तुझं बघ.
गावात.
हे आमचं एकच म्हणणं आहे. आता आम्ही झाली त्यामध्ये आमचं असं किंवा आपण केलं त्यांनी किंवा ते जो आरोपी आहे त्याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, ही आमची समाजाची भूमिका राहिली आहे.
या प्रकारच्या दोन समाजात तेढ निर्माण होतीये असं तुम्हाला वाटतंय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी आलेला आहात असं तुमचं म्हणणं आहे का? काय सांगाल?
आता पाठीमागचा जर इतिहास पाहिला तर हे भिगवण गाव असं आहे की सर्व धर्म समभावाने चालणारं गाव आहे. सर्वांच्या सुखादुःखात, सर्वांच्या सणासुदीमध्ये हे आम्ही सर्व धर्म समभाव चालत असतो. आता उद्या शिवजयंती आहे, शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व आम्ही मुस्लिम बांधव, इतर सर्व समाज हा एकत्रित येऊन मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी करतो. रमजान चालू होणार आहे उद्यापासून, तर ही सर्व समाजाचे लोक आमच्या रमजानच्या सणाला सुद्धा एकोप्याने येऊन शिरखुर्माचे आस्वाद घेतात. त्यामुळे इथं तर आतापर्यंत की असं काही घडलेलं नाही आणि आम्ही एकच परमेश्वरी प्रार्थना करणार, इथनं पुढे बी असं काही घडू नये की आमची इच्छा राहील.
झालेल्या घटनेचा तुम्ही निषेध करताय.
झालेल्या घटनेचा 100% निषेध आहे.
आज खरं तर मोर्चा आहे इथं, तर ते काय वाटतं मोर्चा बघून एकंदरीत सगळं?
मोर्चा आमचं एकच असं म्हणणं आहे की मोर्चा निघेल, पण तरी सुद्धा मोर्चा शांततेत निघेल, कारण भिगवण गाव अतिशय शांततेचं आहे. परिसरात, पंचक्रोशी परिसरात सुद्धा माहिती आहे की भिगवण गाव कसं आहे. त्यामुळे मोर्चा निघाला तरी मोर्चा सुद्धा हा मूक मोर्चा निघन, काही स्टंटबाजी कुठली होणार आहे, कारण सर्व धर्म समाजाची लोक इथं आम्हाला सपोर्ट करणारे आहे. आम्ही एकामेकाला सांभाळून घेणारे सर्व लोक आहेत.
पोलिसांशी बोलला, पोलिसांनी काय सांगितलं? पोलिसांनी तुम्हाला
त्यांना बी त्यांनी आम्हाला जी त्यांनी काय सकाळ दरम्यान आमचं त्यांचं मी कॉन्टॅक्ट चालू आहे. त्यांचं म्हणणं आहे जर तुम्हाला कुठं शोध लागला तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही पण त्यांना सांगत आहे की तुम्ही तुमची यंत्रणा जरा फास्ट लांब हे करा. पण त्यांच्या म्हणण्यात नाही की इथं जे तणावाचं वातावरण ही कमी झाल्याशिवाय आम्हाला इथनं काय ज्यादा पुढं हलता येणार नाही, कारण इथली यंत्रणा आम्हाला पुढं लावायची.
जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी तुमची मागणी आहे.
झाली पाहिजे, झाली पाहिजे, हे सगळ्यांचं आमचं म्हणणं झाली पाहिजे.
Thank you.
कोण आहे इथं? चला, हिंदीमध्ये हेच सांगा जे काय सांगितलं. तुम्ही पोलिसांना भेटला, क्या कहना चाहोगे अभी आप पुलिस के बारे
निवेदनाचं व्हिज्युअल्स घेऊ दे.
बोला.
दादाचं निवेदन कुठे आहे?
जो कुछ हादसा हुआ है वो हादसा एकदम बोल तो अच्छा नहीं हो गया है. हमारी ऐसी राय है, रिक्वेस्ट है कि जो कोई आरोपी है उसको जल्द से जल्द अटक करके उसको पर कार्रवाई होना चाहिए. अब भी जो हमने साहब से बात की, उनको भी हमने ये बताया, तो उनके ऊपर जरूर कार्रवाई हो जाएंगी. ये साहब ने हमको आश्वासन दिया है.
में? इसके वास्ते मतलब दो धर्मों में, जो दो जाति में तेढ निर्माण हो रहा है, लग्न इस घटने की वजह से, या घटनेमुळे दोन समाजात तेढ निर्माण होते असं तुम्हाला वाटतंय का?
नहीं, ऐसा तो नहीं कोई, ऐसा तो आप आज पहले जब इतिहास निकाला तो ऐसा कोई अभी तक होगा नहीं आणि ह्याच्या आगे भी ऐसा कोई होएगा नहीं. हमारे को दिल हमारा गवाह कर रहा है.
जो दोषी है उनको सजा होनी चाहिए.
उनको सजा होनी चाहिए.
ठीक.
व्हिडिओ व्हिडिओ थांबा 2 मिनिट. दोन दोन मिनिट, दोन मिनिट. आहे दोन. अरे थांब तुला का, थांब अरे थांब, घेऊ दे तर.
सिग्नेचर आहेत.
आला का? अवघड आहे गाडी. हा काढ हात, काढ काढ, मोबाईल काढ पटकन, घेऊ दे. फिरवा दे, फिरवा.
पद्धतीनं काय योग्य नाही. बदलापूर तालुक्यातील नाही तर हे सर्व समाजाला, सर्वच लोकांना या गोष्टीचा विचार करायला लावणारी ही घटना आहे व निश्चित पद्धतीनं त्याचा निषेध करावा एवढा थोडा आहे. की यामध्ये एक परिस्थिती अशी लक्षात येते की आत्ताच एक पोलीस अधिकारी जे स्वतः SP Gill साहेब या ठिकाणी आलेले आहेत, सर्वच अधिकारी रात्रीपासून आहेत. आता चर्चा केल्यानंतर त्यांचा तपास योग्य दिशेने आहे, परंतु जेव्हा ते सापडतील आणि मुलगी जेव्हा या ठिकाणी येईल ती काय म्हणते त्याच्यावरती पुढच्या गोष्टी निश्चित पद्धतीने ठरतील. पण हा जो काही प्रकार जो काही त्यामध्ये त्या दोन वर्गाची मेंटॅलिटी, मानसिकता ही निश्चित पद्धतीनं तपासण्याजोगीच आहे. कारण या घरच्यांदेखत आपण मुलीला ओढून नेतो, त्या मुलीचं लग्न 2-3 दिवसांनी आहे, पत्रिका वाटलेली आहे. अशा परिस्थितीत कुठलाच व्यक्ती, कुठलाच समाज अशा घटनेचं म्हणजे प्रोत्साहन देणं किंवा त्याचं समर्थन कोणी करणार नाही. आता आम्ही जेव्हा इथं आलो त्यावेळेला भिगवण परिसरातल्या मुस्लिम समाजाची ट्रस्ट आहे, त्या सगळ्या परिसरातल्या मुस्लिम समाजाने त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून इथं पोलीस अधिकाऱ्यांना पत्र दिलंय की या आरोपींवरती ताबडतोब कारवाई करावी, कडक कारवाई करावी आणि अशा गोष्टींचा आम्ही निषेध करतो. हे स्वाभाविक प्रतिक्रिया आहे मुस्लिम समाजातलीच आहे. आता अशी घटना आता जे दुर्दैवाने ती दोन मुली असतील ती भाऊ भाऊ आहेत आणि ते मुस्लिम आहेत, मुलगी हिंदू आहे, की या सगळ्या गोष्टीच्या मागे लगेच सगळं मग बाकी गोष्टी उभ्याच राहतात आणि या सगळ्या स्थितीमुळं समाजामध्ये एक तेढ निर्माण होण्यासारखाच हा प्रकार या ठिकाणी झाला आहे.
रेंज नाही आहे का आतमध्ये आहे मी. ठीक.
मग काल 12 म्हणजे भिगवण बंद राहिलं, रात्री रस्ता रोको झाला. आज कडकडीत बंद या घटनेच्या निषेधार्थ भिगवण परिसर बंद आहे आणि मग यातून निष्कारण सगळ्या बाकीकडंच सगळ्या गोष्टी वाहत जातात आणि सामाजिक धार्मिक तेढ निर्माण होते. या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न पोलिसांचा आहे. समाजाने त्यामध्ये सहकार्य करावं अशा पद्धतीचं एक समाजाला सगळ्यांना आवाहन आम्ही या ठिकाणी करतो.
आता खरं तर आज दुपारी 1:30 वाजता जन आक्रोश मोर्चा झाल्यामध्ये हिंदुतले नेते येणार आहेत असं झालं आणि तसंच समाज माध्यमावरती व्हायरल पण होत आहे.
आलं का?
तुमच्यापर्यंत काय माहिती?
मलाही ती माहिती आहे, परंतु त्यामध्ये अजूनही चर्चा चालू आहे. तर वरिष्ठ लेवलला त्याची चर्चा होईल, नंतर काय तो निर्णय घेण्यात येईल. पण आज उद्या शिवजयंती आहे, संपूर्ण बंदोबस्त पोलिसला सगळीकडे करायचा आहे. शिवनेरीवरती बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आणि अशा तुझ्या आदल्या दिवशी अशा ह्याच्यामध्ये पोलीस इथं गुण करून आले तर ते आरोपी पळाले, त्यांच्या पाठीशी त्यांना पकडण्यासाठी काही वेगवेगळ्या टीम पाठवणं तेही गरजेचं आहे. त्यांच्याही काही अडचणी आहेत, परंतु या अशा परिस्थितीत हे जे सगळं चित्र जे पाहायला मिळतंय तर त्यामध्ये थोडंसं पोलिसलाही सहकार्य करणं गरजेचं वाटतं. आणि अशा प्रवृत्तीवरती पोलिसांचं आता या विषयावरती पोलिसांनी कडक ॲक्शन घ्यायचं ठरवलेलं आहे, गुन्हा नोंदवलेला आहे. सगळ्या पद्धतीनं तपास पण योग्य दिशेने होईल. जर तपासात काही कुठं अडचणी झाल्यात आणि जर कुणी पाठीशी घालतोय कुणाला, आणि कोणी पोलीस पाठीशी घालतोय का कोणी नेता पाठीशी घालतोय, त्याच्यावरती पुढची ॲक्शन ठरवता येईल.
मोर्चा काढावा का न काढावा या
आणि आता एवढा सगळा प्रकार काल रस्ता रोको झाला, आता आज दिवसभर कडकडीत बंद आहे. आता अजून मोर्चा काढून त्याच विषयासाठी किती एनर्जी आपण हे करायची असा पण विषय आहे. आणि ठीक आहे, शेवटी ही जी सगळे आंदोलन आपण करतो कशासाठी, तर लक्ष वेधून घेण्यासाठी. तर जितकं लक्ष वेधायचे शासनाचं, पोलीस प्रशासनाचं, ते लक्ष वेधून झालेलं आहे. त्यामुळे आता योग्य दिशेने जाऊन विषय त्याला आरोपींना शिक्षा करणं, आरोपींना पकडणं आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करणं या विषयाचा थोडासा अवधी हा द्यावा लागेल.
हे होते भारतीय जनता पक्षाचे नेते सचिन हंसाटे न्यूज भिगवण.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. हो कापरे भाऊ, कापरे भाऊ, कापरे भाऊ, अरे भाऊ टाकतायत का? कापरे भाऊ, आओ कापरे भाऊ, अरे कापो कुठे आहेत? आहे का बूम टाकताय का? बूम द्या ना. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, प्लीज प्लीज, मागे बा बाकीचे. दादा दादा होते विशाल दादा कोण येते प्रेस? पुढे ये ना, मागे मागे मागवा, अजून अजून मागवा, अजून मागे थांबा.
ते कालचं जे काही प्रकार, जो दुर्दैवी प्रकार जो घडला
विशाल विशाल एलएस एलएस व्यवस्थित पडेल ते खाली.
अरे यार.
तो माणुसकीला काळीमा फासणार आहे आणि तो आमच्या तालुक्यात घडला आहे. त्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना याचं तीव्र दुःख आहे की अशा घटना घडू नयेत यासाठी प्रिव्हेंटिव्ह काहीतरी करणं हे प्रशासनाचं, पोलीस खात्याचं जसं म्हणजे काम आहे, तसंच समाजाचं देखील त्यामध्ये खूप मोठा रोल असणं ही गरजेची गोष्ट आहे. आज अशा पद्धतीनं जर दोन लोक एकत्र येतात, भले ते भाऊभाऊ असो या कुठल्याही जाती धर्माचे असो, आणि एका मुलीच्या आईच्या भावाच्या डोळ्यात तिखट घालून ते दिवसाढवळ्या तिला उचलून घेऊन जातात, हे मुघलाई असल्यासारखंच लक्षण झालं.
सागर बोंब नीट.
आणि ह्या गोष्टी कुणाला सहन होणाऱ्या नाही, खपणाऱ्या नाही. बाकी सगळं राजकारण, समाजकारण वेगळं. त्या कुटुंबावरती आज काय बेतलं असेल, त्या मुलीचं लग्न आहे 3 दिवसात, आणि ते अशा पद्धतीने जर तिच्याशी, त्या कुटुंबाशी जर कुणी वागत असेल तर त्या कुटुंबाच्या मानसिकतेमध्ये जाऊन डोकावलं पाहिजे. हे कुणालाही चीड येणार आहे. आणि त्यामुळे काल उत्स्फूर्त लोक इथं जमली, सगळ्याच राजकीय पक्षाची, सगळ्याच सामाजिक संघटना, धार्मिक संघटना सगळेच जमले, रस्ता रोको झाला आणि आज दिवसभर गाव बंद राहते.
परिसर बंद राहतो. आत्ता इथं मुस्लिम समाजातले सगळेच लोक एकत्रित येऊन त्यांनी माननीय गिल साहेबांना, SP साहेबांना एक पत्र दिलं. त्यामध्ये स्पष्ट त्यांनी लिहिलं की अशा कुठल्याही गोष्टीला आमचा पाठिंबा नाही, प्रोत्साहन नाही, आमचा काही संबंध नाही, त्या आरोपींवरती कडक कारवाई केली पाहिजे असं मुस्लिम समाजाचं सुद्धा म्हणणं आहे.
गिल साहेबांनी काय तुम्हाला आता तुम्ही भेट घेतली, काय म्हणाले?
याचा अर्थ असा, गिल साहेबांचं असं म्हणणं आहे की त्यांनी थोडीशी विनंती अशी केली सगळ्याच आत्ता उपस्थित कार्यकर्त्यांना की आमचा फोकस, आत्ताची प्रायोरिटी ही ती मुलं सुरक्षितरित्या इथं आणणं, पकडून आणणं याच्याकडे आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, लवकरच ते मिळण्याची शक्यता आहे. उद्या शिवजयंती आहे, आम्हाला बंदोबस्ताचं टेन्शन आहे, शिवनेरीवरती बंदोबस्त आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती या प्रकरणामध्ये आता तुम्ही बंद का रस्ता रोको मोठा केलाय, बंद आज ठेवलाय, अजून कुठलं आंदोलन करत बसला तर आमचा पोलीस फोर्स इथं अडकून पडेल आणि त्यामध्ये त्या आरोपींना अजून पळून जायला संधी मिळेल.
आज
त्यापेक्षा तुम्ही थोडंसं आम्हाला सहकार्य करा असं त्यांचं म्हणणं आहे. तर एका अर्थाने सर्व राजकीय पक्ष, सगळ्या संघटनांचे पदाधिकारी वगैरे यांच्याशी आता चर्चा करणार आहोत आणि चर्चेतून काय मार्ग निघतो ते बघून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका ही ठेवावी अशा पद्धतीचं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
आज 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 निषेध मोर्चा देखील होणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप येणार आहेत. काय येणार आहेत का?
याचा निषेध तर सगळ्यांनी केलाच पाहिजे. ते इथे येतील, ते निषेध करायला येतील, ते येणार अथवा नाही अजून ते काही मला माहिती नाही, नक्की नाही, परंतु जर येणार तर आता कोणी येईल आणि कोणी निषेध करेल, निषेध करण्याजोगाच तो विषय आहे. पण त्यामध्ये एकच होणार की पोलीस अडकून पडणार आणि त्यामध्ये आरोपी किंवा इतर सगळ्या उद्याच्या शिवजयंतीचा बंदोबस्त टेन्शन पोलीस प्रशासनाला आहे. याचा विचार वरिष्ठ नेते वगैरे करतील.
सुंदर या बाहेर या.
आणि मग ती सांगते ना ते दोघांना ये.
झालं का?
हिंदीत बोलायचं म्हणजे चालतंय का तुला? निंदा हम सब कार्यकर्ता, सब पक्ष के, सब संगठन के, सब जाति धर्म के सब लोग उसकी कड़ी निंदा कर रहे हैं। तो कल तो यहाँ उसको तो सब लोग इकट्ठा के यहाँ रास्ता रोको किया गया। फिर आज स्कूल का ऐसा बंद भिगवण में रखा गया है और
हा बोला. आलो जरा उशीर लागेल पोलीस स्टेशनला मी.
कल की जो घटना है वो उसके ऊपर पुलिस ने भी एक्शन ले लिया है, लेकिन अभी वो जब तक वो लड़की और वो दो लड़के हैं, जब तक यह आते नहीं है, पकड़े जाते नहीं है, तब तक अगला स्टेप जो पुलिस को लेना है, हम लोग पूरी कोशिश कर रहे हैं जो हम लोग है कुछ घंटों में वो हमको मिल जाएंगे। तब तक कल का हुआ बंद, आज का हुआ बंद है, कल का हुआ रास्ता रोको है। इससे समाज के जो लोगों को जो पता होना चाहिए वो हो गया है, उसकी कड़ी निंदा हो गई है। अभी इससे भी आगे चल के समाज
यार बाबजी.
विनंती है कि उनका सब बड़ा झगड़ा बनता है और ये जो आगे हुए लोग उनको बात करेंगे तो वो समाज से
नाही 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 गेले मी.